नमस्कार, कसे आहात सगळे? बरे आहात ना? तुमच्या इच्छा, आकांक्षा, मनोकामना गणपती बाप्पा पूर्ण करू देत आणि तुमचा हा दिवस खूप छान जाऊ दे. तर आज आपण अभंग बघणार आहोत आणि आजचा अभंग आहे तो संत तुकारामांचा आहे. तर आधी तुम्हाला तुकारामांचा अभंग सांगते आणि त्याचा अर्थसुद्धा सांगते. नये जरी तुझं मधुर उत्तर, दिदला सु सुस्वर नाही देवे, नाही तयाविण भुकेला vitthal, येईल तैसा बोल रामकृष्ण. देवापाशी मागे आवडीची भक्ती, विश्वासंशी प्रीती भावबळे. तुका म्हणे मना सांगतो विचार, धरावा निर्धार दिसेंदिस. ह्याचा अर्थ असा आहे की देवाने गोड स्वर देवाने गोड गळा किंवा स्वर दिला नसला, मला गोड गळ्याने तुझे स्वर गाता येत नसले तरी काही हरकत नाही. vitthal त्या वाचून भुकेला नाही. जसा जमेल तसा रामकृष्ण हा मंत्र जप तुम मी जपतो. श्रद्धेने, निष्ठेच्या बळाने व प्रेमाने देवाची भक्ती पूर्णपणे आळवतो. तुकाराम महाराज म्हणतात, हे मना तुला मी सांगतो ते तू ऐक, की हरीविषयी तू दृढ निर्धार कर. आपण आपल्याला गोड गळ्यानं किंवा गोड स्वरानं जर गाता येत नसलं तरी तरी त्या विठ्ठलाला तो त्या विठ त्या विठ्ठलाला काही फरक पडत नाही. तुम्हाला जसा जमेल तसा तुम्ही रामकृष्ण हरीचा जप तुम्ही करत जा. श्रद्धेनं, निष्ठेनं, त्या निष्ठेच्या बळानं व प्रेमानं देवाची भक्तिपूर्ण आळवणी करा. तुकाराम महाराज म्हणतात, हेच तुकाराम महाराज आपल्याला सांगतात की हे मना, की हे माझ्या मना, तुला मी सांगतो ते तू ऐक, की हरीविषयी जी भक्ती आहे त्याच्याबद्दल तू दृढ निर्धार कर. दृढ म्हणजे मोठा निर्धार कर. या आपण प्रत्येक वेळेस आपण गाण्यानं किंवा आपला गोड गळा नसला तर आपण मी कसा म्हणू हे असं काही म्हण असं काही करायचं नाही. आपल्याला जर देवाचं म्हणजे राम आपल्याला विठ्ठलाची भक्ती करायची आहे तर आपण विठ विठ्ठल विठ्ठलाची भक्ती आपण करू शकतो. आणि रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी याला या शब्दाला कधीही गोड गळा लागत नाही, आपण असेही म्हणू शकतो, असं तुकाराम महाराज सांगतात. आपण जर श्रद्धेनं, निष्ठेच्या बळावर आपण आणि प्रेमानं देवाची भक्ती केली तर तो कधीही आपल्यासमोर प्रकट होऊ शकतो.
फक्त आपल्या मनात त्याच्याबद्दल प्रेम पाहिजे. प्रेमानं आपण त्याचा त्याचा जप केला, विठ्ठलाचा जप केला, त्याचं नामस्मरण केलं तर कधीही तो आपल्याला भेटू शकतो, असं तुकाराम महाराज म्हणतात. आपल्या मनाला कायम एक मना मनाला सांगायचं की तू हरीविषयी तू दृढ निर्धार कर की मला ह्याचंच नामस्मरण करायचं आहे, या दे विठ्ठलाचंच नामस्मरण करायचं आहे, हे आपण मनाला सांगितलं पाहिजे. तर हा अभंग तुम्हाला कसा वाटला ते मला सांगा. विठ्ठलाचा अभंग, संत तुकारामांचा अभंग कसा वाटला आणि जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा. आणि असेच अभंग तुम्हाला जर आवडत असतील आणि दुसऱ्यांना पण असेच अभंग तुम्हाला ऐकवायचे असतील तर बाकीच्यांनासुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून सगळ्यांपर्यंत हा अभंग पोहोचेल. तर पुढे आणि जर अभंग ऐकायचे असतील तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण असेच अभंग अभंगाचा अर्थ आपण बघूया. तोपर्यंत रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी, पांडुरंग हरी.